नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. इशारा खरा करून दाखवला, कोकणात ठाकरे गटाला मोठा धक्का, बड्या नेत्याने केला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. गेल्या अनेक दिवसापासून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबत नसल्याचं पाहावयास मिळत आहे. राज्यभरातून अनेक आजी माजी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचंड प्रमाणात ठाकरे गटाला रामराम करत शिवसेना शिंदे गटात सामील होत आहे. अलीकडेच कोकणातील ठाकरे गटाला मोठे धक्के बसले, त्यानंतर ही कोकणात नाराजी नाट्य सुरूच आहे. अशातच एका नेत्याने नाराजी बोलून दाखवत पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचा इशारा दिला आहे. अखेरीस या नेत्याने आपला इशारा खरा करून दाखवत उद्धव सेनेला रामराम केला आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. अलीकडेच झालेल्या राजकीय घडामोडीनंतर खेड दापोली मंडणगड मतदारसंघात मला अनेक पक्षातून निमंत्रणे येत आहेत. माझ्यासारखे नेतृत्व माझ्या पक्षात असावे यासाठी अनेक नेते प्रयत्न करत आहे. शिवसेना शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनीही यावेळी म्हटलं आहे की माझा जुना सहकारी माझ्यासोबत पुन्हा आला तर पायघड्या घालून आम्ही त्यांचे स्वागत करेन. चांगला कार्यकर्ता, चांगला नेता आपल्यासोबत असावा या भावनेतून रामदास कदम यांनी केलेल्या विधानाचे स्वागत करतो. माझ्यासोबत पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, या सर्वांसोबत बसून निर्णय घेणार आहोत. आमच्या पक्षातील काही लोकांनी पुढाकार घेतला असून वेगवेगळ्या पद्धतीने माझ्यावर टीका केली जात आहे. मला आता अडचणीत आणण्याचे काम त्यांच्या पक्षातील अनेक लोकांनी करून तेच कसे शिवसैनिक आहेत अशा बतोड्या करण्याचे काम सुरू आहे. मी पक्ष सोडला की काय फरक पडतो हे कळेल, त्याचे उत्तर देईन असे सांगत माजी आमदार संजय कदम यांनी ठाकरे गटाला इशारा दिला आहे. तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर संजय कदम यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.